आपण आता ओटीचं सामान घेतलं आणि कमानीच्या आतमध्ये आपण आलोय. आता आपण बघूया किती गर्दी आहे.
तसेच संदीप जनार्दन.
व्ह्यू बघा एकदा इथून. गाईज, आता आपण पोहोचलोय खारोशी गावामध्ये आणि तुम्ही बघू शकता ट्रॅफिक किती आहे. म्हणजे एवढ्या गाड्या आहेत आणि बाहेर जेवढ्या गाड्या चालल्यात तेवढ्या आतमध्ये चालल्यात आणि पार्किंग एरिया पूर्ण फुल आहे. एवढ्या पावसामध्ये फुल क्राऊड असणार आहे वरती. बघूया, आपण जाऊया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे आणि आपण आलो आज खारोशी गावात. खारोशी गावामध्ये आपण श्री केलमा देवीचे दर्शन घेणार आहोत. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, आपण काल एकविरायाच्या दर्शनाला गेलो होतो. तो व्हिडिओ पण नक्की पहा. आणि जे कोणी व्हिडिओमध्ये नवीन असतील त्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केलमा देवीचं दर्शन आणि त्याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला आता आपण गाडी इथं पार्क केलेली आहे. या साईडला आपण गाडी पार्क केलेली आहे आणि भरपूर गर्दी आहे आणि पाऊस, भरपूर पाऊस आहे. तुम्ही बघू शकता पाऊस भरपूर आहे. चला गाईस, तुम्ही क्राऊड बघताय, पूर्ण पार्किंग फुल आहे. आणि इथे बघा पूर्ण पालेभाज्या आहेत, गावठी भाज्या. चला, अरे काय बेकार गर्दी आहे इथे. आपलातून एवढ्या पावसामध्ये आपलातून गर्दी आहे. पूर्ण जत्रा भरली आहे, बघू शकता. आणि नंतर दर्शनानंतर शॉपिंग करतीलच नेहमीप्रमाणे. बघ गर्दी बघा शॉपिंगसाठी, पूर्ण जत्रा भरलेली आहे, बघू शकता. इथे भरपूर म्हणजे भरपूरच क्राऊड आहे. आम्ही असा विचार केलेला का पावसामध्ये क्राऊड नसेल तेवढा, पण भरपूर क्राऊड आहे आणि पूर्ण जत्रा भरली आहे.
आपले आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं ते पुतळं आहे. आणि हे प्लॅस्टिक असे लावलेत ना, त्यामुळे आपल्याला असं झुकून चालायला लागतं इथे. भाज्या बघा. आता जर मम्मी आली असती ना सोबत तर मम्मीने पूर्ण हे केलं असतं. ॲव्होकॅडो नाही तो. छत्री असून पण अर्धा भिजलो आपण, बघू शकता तुम्ही, कारण पाऊस खतरनाक पाऊस पडतो. कालपासूनच पाऊस भरपूर आहे आणि गर्दी काही कमी नाही होत आहे. पाणी बघता गाईस, बघा पूर्ण भरलंय इथे, पूर्ण भरलंय. आणि या रस्सा बांधल्यात ना त्याच्यामुळे त्रास होतोय मला. मला असं वाकून जायला लागतंय कारण आपली हाईट जास्त आहे. हा बघा, यांचा बरं हाईट कमी असल्यामुळे ते चाललेत मस्त आरामात. आणि फायनली आपण थोड्या वेळातच मुख्य कमानीजवळ पोहोचतोय. शंभर मीटरवरच मुख्य कमानी आहे देवीची, बघू शकता. आता दिसेल तुम्हाला थोड्या वेळात दिसली असेल. हे बघा कमानी आली आहे. आणि राईट साईडला पाळणे वगैरे आहेत, पण ते पावसामुळे मला वाटतं बंद ठेवलेत. हे बघा कमानी, स्वयंभू श्री केलंबा देवी प्रसन्न प्रवेशद्वार. हे बघा केलातून प्रकट झाली आहे म्हणून तिचं नाव केलंबा देवी आहे. चला बघूया आता किती गर्दी आहे, आपल्याला आयडिया नाही आहे. वरती जाऊन आपण बघूया किती गर्दी आहे, कारण क्राऊड असेलच आणि लाईनमध्ये किती आपल्याला तास जाणार आहेत आपल्याला ते पण आयडिया नाही आहे. आणि हे थांबलेत ओटी घेण्यासाठी. काय हा मग हे कितीला आहे? कमानीच्या बाहेर इथं ओटीचं सामान वगैरे भेटतं. आपण ओटीचं सामान घेतोय. लाईन आहे भरपूर नाही, कमी आहे का? कारण बाहेर पार्किंग भरपूर आहे ना.
अच्छा अच्छा, तरी किती टाइम लागेल दर्शनाला? नाही ना, होईल लगेच. गाईस गर्दी गर्दी कमी आहे असं बोलतायत ते, बघूयात वरती जाऊन गर्दी किती आहे. लवकर झालं दर्शन तर आपल्याला चांगलं आहे, कारण आपल्याला इथून दुसऱ्याकडे पण जायचं आहे. चला हां, बघा कमानी, आपण आता ओटीचं सामान घेतलं आणि कमानीच्या आतमध्ये आपण आलोय. आता आपण बघूया किती गर्दी आहे. काय वाटतं पूजा? ते तर बोलले गर्दी जास्त नाही बोलते वरती, कारण पाऊस आहे, जास्त नाही बोलले.
गर्दी तर नाहीये बोलले. काय माहिती, मला दिसतोय नसेल तर बरं आहे.
हे बघा, हे बघा, आता वाजलेत साडेचार आणि इथून आपल्याला जायचं सरळ, वरतीच आहे केलंबा देवी मंदिर. पायऱ्या स्टार्ट झाल्यात आणि थोडा चालल्यानंतर तिथे शेड आहे वरती. चला चला लवकर, आम्ही आता भीत चाललोय कारण छत्रीचा इथे काही यूज नाहीये. बघू शकता आता शेड आला, आता आपल्या छत्रीचा काही यूज नाही इथे. हा गर्दी बघता तुम्ही किती उतरते खाली गर्दी. चल,
चंदनी पालखीला पाना फुलांनी सजवा
इथे एक चांगली गोष्ट आहे का इथे पत्रे आहेत वरती आणि फॅन वगैरे लावलेले आहेत, म्हणजे टेन्शन नाही.
एकविरा. आम्हाला आनंद आहे, आपल्या सहकार्याच्या
नाही
कृपया
पावसाचा बरं एक फायदा झाला आपल्याला, काय गर्दी कमी आहे, नाहीतर इथपर्यंत ये इथपर्यंत यांना पूर्ण लाईन असतं इथे.
गर्दी कमी आहे.
बघा, भरपूर क्राऊड खाली उतरताना दिसतो आपल्याला. केलंबा देवीची माहिती आपण तिथे कोणाला तरी विचारू. बघा सगळीकडे केल्याची झाडं जास्त आहेत.
झाड होता ना कुठला?
आई केलंबा लवकर वा तुझ्या मी भेटीला, चंदनी तुझ्या पालखीला वाला, चंदनी तुझ्या पालखीला मानाचा झेंडा लावाला.
पाच पाच मिनिटं चढूनच आपला मंदिर लागलंय समोरच बघा. हा बघा,
आईचा पालखी सोहळा येत्या एक तारखेला आहे, तरी सर्वांनी पालखीचा लाभ घ्यावा, पालखीला खांदा लावायचा लाभ घ्यावा. आणि मुलाचा जो गॅरेजचा धंदा आहे तो व्यवस्थित आमचे स्वयंसेवक सत्यम पाटील असतील त्यांनी माहिती.
हा पूर्ण मुख्य मंदिर आहे.
तसेच बंधू जनार्दन पाटील मोराव बोलवले यांच्याकडून पाचशे दहा रुपयाचे देणगी आलेले ते त्यांचा सत्कार.
पोचलो आपण ना?
पोहोचलो फायनली.
तुझा उत्सव भरला नवरात्रीचे नऊ दिवसाला, तुझे मनाचे पालखीला आला
आपल्याला जायचं आहे सरळ.
जगान गाजतय गो तुझ्या आईचा यो सोहळा, नखरा गावसारा जमला यो डोंगराला, केलो आईचा गाजतय यो सोहळा, नखरा गावसारा जमला यो डोंगराला.
चला गाईस, फायनली आपलं दर्शन झालं मस्त एकदम. आणि मंदिराच्या बाहेर बघू शकता इथे पूर्ण प्रसाद वगैरे.
गाईज, मी तुम्हाला आता श्री केलंबा देवी कशी प्रकट झाली हे थोडक्यात सांगतोय. शेकडो वर्षापूर्वी एक शेतकरी केलीचे पान तोडण्यासाठी इथे आला असून त्याने केलीचे पान तोडलं आणि त्या पानातून रस नव्हे तर रक्त वाहू लागलं होतं आणि ते रक्त एका दगडावर पडले आणि तो दगड हळूहळू वाढू लागला होता. हे पाहून गावकरी हादरले होते. त्यांनी एका संताचा सल्ला घेतला. संतांच्या म्हणण्यानुसार ही सामान्य घटना नव्हती, तर हा दगड आदिशक्तीचा अवतार होता. इथे साक्षात स्वयंभू स्वरूपात आई प्रकट झालेली आहे आणि तेव्हापासून या ठिकाणाला ओळख मिळाली म्हणजेच केलंबा देवीची.
खूप आनंदी आपला आणि केला तुमच्या आयुष्यात खूप यश मिळेल माऊली चरणी आम्ही प्रार्थना करतो.
पूजा
धन्यवाद माऊली.
ताराबाई पाटील राहणार वेरूळ यांच्याकडून एकशे दहा रुपयाची देणगी आलेली आहे. थोडीशी ग्रामस्थ त्यांचे आभारी आहे.
माऊलीच्या पालखी जवळ गर्दी कमी करा. आमचे स्वयंसेवक पालखीसाठी गर्दी कमी
इथे आपण बघू शकता केलंबा देवीची पालखी आणि वरती बघा कशी सजवले मस्त. हा केलंबा देवीचं मंदिर आहे,
मंडळ त्यांचे आभारी आहे.
मस्त बनवलं बघा मंदिर. आणि हा केलंबा देवीचं मंदिर आणि केलंबा देवी.
खूपच छान. चला आता आपण दर्शन झालं, आता आपण थोडा थांबणार आहोत इथे आणि आपण कोण भेटला इथे तर आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. चला नमस्कार मंडळी, आपण आलोय खरोशी गावात, खरोशी गावातील केलंबा देवीच्या दर्शनासाठी. सो आपल्या समोर आहेत खरोशी गावातील रहिवासी, त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत, मंदिराबद्दल थोडा आपण जाणणार आहोत. आपलं नाव
न- नमस्कार, माझं नाव विश्वनाथ रामा पाटील. मी या गावचा रहिवासी आहे. गेली साडेतीनशे पावणे चारशे वर्षाची परंपरा आहे या खरोशी गावामध्ये आई केलंबादेवीच्या नवरात्र उत्सवाची. आई केलंबादेवीचं मंदिर सर्वप्रथम लाकडी चार खांबावर होतं आणि ते चार खांबावरचं मंदिर साधारणतः मोडकळीस आले असता कारणानं आई एका भक्ताच्या स्वप्नात जाऊन तिने सांगितलं की आता हे मंदिर माझं मोडकळीस आलेलं आहे, त्या मंदिराचा तुम्ही जीर्णोद्धार करून जो मंदिर तुम्ही बांधणार ते फक्त चारच खांबावर बांधा आणि त्या चार खांबावरच्या मंदिराला कुठल्याही प्रकारचं सभोवताली भिंती नसाव्यात, तो ओपन असावा. जसा जुना मंदिर होता तशाच प्रकारे जुना मन नवीन मंदिर पण बांधा. आणि आपण आता प्रत्यक्ष बघू शकता हा मंदिर चार खांबावर उभा आहे आणि या चार खांबावरच्या मंदिरात जो मधी कलसाचा घुमट आहे त्या घुमटाचा जवळजवळ पाचशे ते सहाशे टनाचा वजन आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचा सपोर्ट नाही. असा हा मंदिर या खरोशी गावामध्ये आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं व उदार देणगीदारांच्या मेहनतीने दिलेल्या देणगीच्या रूपानं हा मंदिर बांधलेला आहे.
आणि मंदिराचं टायमिंग वगैरे काय आहे?
या मंदिर हा चोवीस तास ओपन असते, चोवीस तास.
अच्छा. आणि नवरात्री उत्सवामध्ये आता मी बघतो इथे हजारो लाखो लोक इथे दर्शनाला येतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही भरपूर म्हणजे चांगले कार्य करताय, याच्याबद्दल जरा सांगा. म्हणजे मॅनेजमेंट खूपच चांगलं.
या गावामध्ये आमचे जवळजवळ म्हणजे तीन कुटुंब आहेत, दोन पाटील कुटुंब, एक घरत कुटुंब. जवळजवळ मला वाटतं बाराशे तेराशे लोकांची म्हणजे वर्गणी लागतोय. या गावामधले कुठे जरी इंग्लंडला कामाला असो, अमेरिकेला कामाला असो, पण या नवरात्र उत्सवामध्ये प्रत्येक भक्तजन आपण तेवढ्या बाहेर देशाहून जरी गेलेला असला तरी तो या नवरात्र उत्सवामध्ये येतात आणि प्रत्येक नोकरदार वर्ग या आई केलंबादेवीच्या दिव नवरात्र उत्सवासाठी कमीत कमी सात आठ दिवसाची तरी सुट्टी घेतोच म्हणजे घेतोच. येणाऱ्या भाविकांचं हवेच्या पार्किंगपासून दर्शन लाईन लाईन लाईनपासून आईचं दर्शन, आईचं दर्शन झाल्यानंतर प्रत्येक भक्ताला प्रसाद, विभूती व नंतर चहा पाण्याची सुविधा आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं विनामूल्य केलेली आहे.
चला धन्यवाद, चांगलीच माहिती दिली तुम्ही आम्हाला. चला जय.
भक्त तुझा हात जोडी पाव तुझ्या या भक्ताला भक्ताला भक्ताला.
गाईस, क्राऊड बघता भरपूर वाढला इथे आणि पाऊस बघता तुम्ही, भरपूर जोरात पाऊस आला एकदम.
केळंबा देवी माते पाव गो तुझ्या या भक्ताला.
व्ह्यू बघा एकदा इथून,
केळंबा देवी माते पाव गो तुझ्या या भक्ताला. हे आई केळंबा माते, तुझ्या दर्शनासाठी आकांक्षा मनोकामना तू पूर्ण कर आणि त्यांना उदंड आयुष्याचं तू वरदान दे.
एक नंबर पूर्ण धुका पसरलाय आणि इथून साईडने बघा एक नदी झाली आहे.
हेच मागणं आम्हा या ग्रामस्थांचं आणि आपले माऊली नवसाचं
मस्त क्लायमेट झाला. पूजा
जर आपणास असं वाटत असेल तर मस्त चहा घ्या, माऊलीच्या दरबारात क्षणभर बसा आणि लगेच निघा. आणि सुखरूप
देणगी देण्यात आले आहे. तर खरोशी ग्रामस्थातर्फे त्यांचे
चला गाईस, आता आपण निघतोय घरी जायला. आपलं आता झालंय दर्शन मस्तपैकी आणि आपण आता खाली उतरायला चालू केलं.
कडून शंभर रुपये
पूजा, कसं वाटतंय दर्शन?
जरा महिला
मस्त वाटलं आणि एकदम भारी भेटलं. गर्दी पण नव्हती, जसं एक्सपेक्टेड नव्हता एवढी गर्दी नसेल.
महिला स्वयंसेवक जरा इथे चहा देवा आम्हाला
पण खाली गाड्या बघून आम्हाला असं वाटलेलं भरपूर गर्दी असेल, पण गर्दी एकदम कमी भेटली आपल्याला. दिव्या, काय बोलशील दर्शनाबद्दल? कसं दर्शन झालं?
एकदम मस्त, एकदम पटापट झालंय आणि खूप भारी वाटतंय इथं आल्यावर. एकदम वातावरण पण थंडगार झालंय.
साईश रमेश म्हात्रे पाटणकर यांच्याकडून पन्नास रुपये.
तुम्ही पण नक्की या, व्हिजिट करा या जाग्याला.
धन्यवाद दादा. आपल्या सर्व मनोकामना आणि काय माऊली पूर्ण करो ही सर्वांची चरणी यापुढे विनवणी.
चला चला, वातावरण बघा ना, पूर्ण असा इथे जंगल.
आम्ही आता सांगू इच्छितो की पाचशे रुपये आणि त्याच्यावर जो कोणी वर्गणी देईल त्यांचा यथोचित सत्कार ग्रामस्थांमार्फत इथे होईल. मायेची उबदार शाल.
पाटील, राहणार मोहपाडा यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी देण्यात आली आहे. तर खरोशी ग्रामस्थातर्फे त्यांचे खूप आभार आभार आभार.
पाच वाजले आणि आपण आता खाली पण उतरलोय. खूपच छान वाटतंय. चला गाईस, आता आपण मुख्य गावाने इथे आलोय. खाली बघताय तुम्ही पाठी. यांची शॉपिंग कुठल्या जन्मात संपणार आहे आपल्याला काय आयडिया नाही. कालच एक फिरायला गेलो होतो, तिथे पण शॉपिंग केली ना, इथे पण शॉपिंग. चला रे लवकर.
चला गाईज, आता आपण निघालोय. दर्शन मस्त झालं आपलं आणि खूप मस्त वाटलं तिथे वरती. काय बोलते पूजा?
खरंच खूप मस्त वाटलं. ते सगळं गर्दी पण नव्हती आणि ठीक आहे, पाऊसमुळे थोडासा हे झालं, पण ओव्हरऑल मस्त होता दर्शन वगैरे, वातावरण मस्तच होतं एकदम. बोल तू पण.
इथं येऊन एकदम फ्रेश फील झाला. खूप चांगलं वाटलं. एवढी गर्दी नव्हती, फक्त पावसामुळं जरा भिजलो आम्ही सगळी. पण नक्की विजिट करा या देवळात, केलंबाच्या देवळात, केळंबा देवीच्या,
आणि देवी नवसाला पावते, मस्त स्वयंभू देवी आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती भेटलीच असेल. सो व्हिडिओ इथेच मी संपवतोय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा. बोल.
बोल.
केळंबा देवीचा.
उधो उधो.
उदो उदो.
चला बाय.